टेक्नॉलॉजी, एंटरटेनमेंट, डिझाईन अथवा टेड ही एक मीडिया संस्था असून ही संस्था भाषणं ऑनलाईन पोस्ट करून त्याचं मोफत वितरण करते. रिचर्ड सॉल वुरमन आणि हॅरिस मार्क्स यांनी त्याची स्थापना केली आहे. टेड टॉक्सद्वारे आपल्या भाषणातून वक्ते मौल्यवान आणि रंजक कल्पनांचा प्रचार करत असल्यानं ऐकणाऱ्याला विविध प्रकारे त्याचा उपयोग होऊ शकतो. पूर्णपणे मोफत असून अत्यंत माहितीपूर्ण असतात. TED Talks आपण संस्थेमध्ये, संघटनेमध्ये आणि घरी देखील कुठेही ऐकू शकतो. एखाद्या विषयाबाबतचं तुमचं ज्ञान वाढवायचं असेल किंवा केवळ प्रोत्साहित व्हायचं असेल, प्रेरणा घ्यायची असेल, त्यावेळी TED Talks महत्त्वाचे ठरतात. इंटरनेट सुविधेसह कम्प्युटर अथवा स्मार्टफोन असलेली कोणतीही व्यक्ती TED Talks ऐकू शकते. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल: TED Talks वेबसाईटच्या फीचर्सचं वर्णन करणं, TED Talks वेबसाईटवर व्हिडिओज कसे पाहायचे ते समजावून सांगणं. https://www.ted.com/talkstalks ही वेबसाईट म्हणजे विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. टेड नावाची एक संस्था जगभरातल्या निरनिराळ्या शहरांमध्ये कार्यक्रम आयोजित करते आणि विविध क्षेत्रातील निष्णात लोकांना त्यांचे अनुभव आणि मतं यांच्याविषयी भाषण देण्यासाठी आमंत्रित करते. ही भाषणं नंतर TED Talks वेबसाईटवर सर्वांना पाहण्यासाठी अपलोड केली जातात. आपण वेगवेगळे सर्च ऑप्शन्स वापरून व्हिडिओज शोधू शकता. त्यात पुढील पर्याय आहेत. विषयानुसार शोध. या ऑप्शनमध्ये आपण आपल्या रुचीच्या विषयांवरील व्हिडिओज शोधू शकता. भाषेनुसार शोध. आपण आपल्या पसंतीच्या भाषेतील व्हिडिओज शोधू शकता. कालावधीनुसार शोध. जर आपल्याकडे काही मिनिटांचाच मोकळा वेळ असेल तर आपण आपल्या वेळापत्रकात बसतील असे माहितीप्रद व्हिडिओ पाहण्यात वेळेचा सदुपयोग करू शकता.
आपण वरील तिन्ही ऑप्शन्ससाठी आपली प्राथमिकता सिलेक्ट करू शकता. नंतर एंटर प्रेस करा. आपल्या प्राथमिकता ॲक्टिव्ह फिल्टर्सच्या समोर दिसू शकतील. आपल्याला बघायचा असेल त्या व्हिडिओवर क्लिक करा. त्याच्याशी संबंधित विविध तपशील डिस्प्ले केला जाईल. यात हे भाषण केव्हा आणि कुठं दिलं गेलं हे असतं. एकंदर किती वेळा हे व्ह्यू केलं गेलं ती संख्याही डिस्प्ले केली जाते. त्या व्यतिरिक्त आपण त्या व्हिडिओचा सारांश आणि वक्त्यासंबंधी माहिती पाहू शकता. व्हिडिओ व्ह्यू करण्यासाठी प्ले बटण क्लिक करा. आपण आपल्या सोयीनुसार व्हिडिओ प्ले किंवा पॉज करू शकता. तेव्हा आपण पाहू शकता की आपण घरात बसल्या बसल्या जगभरातल्या निष्णात लोकांची भाषणं ऐकून आपल्या ज्ञानात भर टाकू शकतो. TED Talks प्लॅटफॉर्मवर खरी माहिती मिळते आणि इथे व्यक्त केलेल्या कल्पना आणि मतं साधार असतात. व्हा पुढे आणि आपल्या मित्रांना या विस्मयकारक ऑनलाईन संसाधनाविषयी सांगा.